Pavitra portal शिक्षक भरती सेकंड फेज याद्या लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, काल एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पोर्टलवर नवीन सूचना आलेली आहे. सदर सूचनेमध्ये मुलाखत विषयी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती असून आजच्या व्हिडिओद्वारे ती समजून घेऊया मित्रांनो. बघा, या ठिकाणी आपण पवित्र पोर्टल सूचना बघू. दिनांक आहे एक सप्टेंबर दोन हजार चोवीसची सूचना आहे. शैक्षणिक संस्था व्यवस्थापनांसाठी सूचना. मुलाखतसह हा पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक संस्थांच्या जाहिरातीतील रिक्त जागांसाठी उमेदवारांच्या मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारशीबाबत शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी दोन हजार बावीसनुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. मुलाखतीसह पदभरतीचा पर्याय दिलेल्या शैक्षणिक संस्थांना उमेदवारांचे मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी चाचणी परीक्षेतील गुणवत्तेनुसार सर्वसाधारण गुणवत्ता यादी दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. मुलाखत अध्यापन कौशल्य यासाठीची कार्यवाही व्यवस्थापनाकडून करण्याचा दिनांक या ठिकाणी नऊ ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस असा देण्यात आलेला कालावधी आता संपुष्टात आलेला आहे. सदर मुलाखत व अध्यापन कौशल्यानंतर निवडलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी निवड प्रक्रियेतील प्रशासकीय कार्यवाही करण्यासाठी पोर्टलवरील आवश्यक नोंदी पूर्ण करणे आवश्यक आहे. यासाठी शैक्षणिक संस्था व्यवस्थापनावरील मुलाखत अध्यापन कौशल्यानंतर पोर्टलवर गुणदान, निवड, प्रतीक्षाधीन इत्यादी आवश्यक नोंदी करण्यासाठी दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस. बघा मित्रांनो, जी एकतीस ऑगस्टपर्यंत त्यांना मुदत देण्यात आलेली होती, सात सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पोर्टलवर त्यांना निवडलेल्या उमेदवारांची गुण नोंदणी वगैरे करण्यासाठी या ठिकाणी मुदत वाढ देण्यात आलेली आहे आणि तोपर्यंत पोर्टल त्यांना गुण नोंदवण्यासाठी सुरू राहील अशी ही महत्त्वपूर्ण अशी सूचना आहे. पवित्र पोर्टलवरील निवड प्रक्रियेची पूर्ण माहिती नोंद केल्यानंतरच निवड केलेल्या उमेदवारांना संस्था स्तरावरून प्रत्यक्ष नियुक्ती आदेश निर्गमित करण्यात येतील. म्हणजे मित्रांनो, जी पूर्वी एकतीस ऑगस्ट मुदत होती ती आता सात सप्टेंबर दोन हजार चोवीस करण्यात आलेली आहे. त्यानंतर राहिलेल्या रिक्त जागा, अपात्र जागा किंवा मुलाखतीला न आलेले उमेदवार इत्यादी जागा नोंदवण्याची म्हणजे अर्थात फेज टू प्रक्रिया सुरू होण्याची प्रक्रिया सात तारखेनंतर या ठिकाणी सुरू होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो.